राज्याला सशक्त करण्याच्या उद्देशानं आज मैत्रीबोध परिवारातर्फे एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. अध्यात्म, संस्कृती आणि अर्थव्यवस्था यांची सांगड घालण्याचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रयत्न करण्यात आला. आध्यात्मिक विषयावर अधिक चर्चा करण्यात आली. संस्कृती आणि समृद्धीचं जतन केलं पाहिजे असा संदेश यावेळी देण्यात आला.
लोकोपयोगी असा कार्यक्रम या संस्थेने इकडे आयोजित केलेला आहे आणि एकूण स्पिरिच्युअलिटीचं प्रोग्रेस, मग कुठच्याही प्रकारचा प्रोग्रेस असो, इकॉनॉमिक प्रोग्रेस असो किंवा मग इंडस्ट्रियल प्रोग्रेस असो किंवा कुठच्याही प्रकारची प्रगती असो, यात स्पिरिच्युअलिटीचा खूप मोठा रोल आहे. आणि हाच मेसेज जगभरात आणि संपूर्ण समाजात याचा प्रसार होत आहे अशा कार्यक्रमातून. त्यामुळे हा लोकोपयोगी कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल आयोजकांचे मी मनापासून आभार मानतो. मला वाटतं प्रामुख्याने हा संदेश दिला जात आहे की कुठच्याही प्रकारची प्रगती प्राप्त करत असताना ती प्रगती प्राप्त करण्यासाठी एक गायडिंग फोर्स लागतो आणि तो गायडिंग फोर्स ही प्रगती सस्टेनेबल करतो आणि तो गायडिंग फोर्स आहे स्पिरिच्युअलिटी.